नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी रिझल्ट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीविषयी एक महत्त्वाचा अपडेट या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, हे अपडेट आपल्या राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेलं आहे. मित्रांनो, सध्या नागपूर येथे हिवाळी अधिवेशन चालू आहे. त्या अधिवेशनादरम्यान माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक महत्त्वपूर्ण अपडेट पोलीस भरतीविषयी दिलेली आहे. मित्रांनो, तर तेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही लगेच या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, चला तर मग पाहूया काय आहे ती महाराष्ट्र पोलीस भरतीविषयी आलेली अपडेट. त्याबद्दल आपण एक व्हिडिओ पाहणार आहोत. मित्रांनो, तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला तर तुम्हाला संपूर्ण माहिती समजून जाईल की महाराष्ट्र पोलीस भरती कधी निघणार आहे आणि किती पदे निघणार आहेत, त्याबद्दल सविस्तर माहिती माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. चला तर मग मित्रांनो, तो व्हिडिओ पाहूया.
पोलीस पदे रिक्त आहेत. मी या सभागृहात यापूर्वी देखील सांगितलं, अभूतपूर्व भरती केली आपण, अभूतपूर्व 23,000ची भरती झाली आहे. हा रेकॉर्ड आहे. म्हणजे आज आपल्याकडे या ठिकाणी त्यांना प्रशिक्षण देण्याकरता प्रशिक्षणाची व्यवस्था दुप्पट करावी लागली, कारण नुसते भरती करून होत नाही. जे भरती करून येतात त्यांना प्रशिक्षणही द्यावं लागतं. त्यांच्या प्रशिक्षणाकरता आता व्यवस्था मोठ्या प्रमाणात आपण उभी केली आहे. आमचे रवींद्र वायकरजी या ठिकाणी म्हणाले, 1976 पासून आपला आकृती बंद आहे, आता लोकसंख्या वाढली आहे. रवींद्र वायकरजी म्हणाले ते खरं आहे आणि म्हणून पहिल्यांदा 1976 नंतर हे सरकार आहे ज्या सरकारने पोलिसांचा नवीन आकृतीबंध तयार केला. आता 1976च्या आकृतीबंधावर नाही, 2023च्या आकृतीबंधावर यापुढे काम होणार आहे. ज्या आकृतीबंधामध्ये दोन पोलीस स्टेशनमध्ये अंतर किती असलं पाहिजे, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये कुठले युनिट असले पाहिजे, त्या त्या युनिटमध्ये किती लोक असले पाहिजे, लोकसंख्येमागे पोलिसांचे नॉर्म्स काय असले पाहिजे. 76 नंतर पहिल्यांदा या सरकारमध्ये आपण सगळ्या नव्याने, कारण आपली आव्हाने 76 नंतर बदलली आहे. आज डिजिटायझेशनमुळे स्ट्रीट क्राईमपेक्षा सायबर क्राईम एक मोठं आव्हान झालंय. मगाशी मी सांगितलं पोलीस भरतीच्या संदर्भात 23,000ची पोलीस भरती आपण या ठिकाणी केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात आता त्यांच्या प्रशिक्षणाचं काम चाललेलं आहे. आणि अनेक ठिकाणून ही मागणी येते की पुढच्या वर्षीची भरती देखील आपण त्वरित करा. खरं म्हणजे आता पोलीस विभागाचं म्हणणं आहे की आम्हाला आहे त्यांच्या प्रशिक्षणाला थोडा कालावधी द्या, मग ही भरती सुरू करू. तथापि माझी अजूनही पोलीस विभागाशी चर्चा चालली आहे आणि त्या संदर्भात उचित निर्णय आपण घेऊ.